नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. E P S पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी एक मोठी बातमी. आता पेन्शनधारकांना मिळाला मोठा दिलासा. या तारखेपर्यंत उच्च पेन्शनसाठी डिटेल्स देऊ शकतील. जाणून घ्या आजची मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे E P F O ने उच्च वेतनावरील पेन्शनसाठी तीन पॉईंट एक लाख प्रलंबित अर्जांच्या संदर्भात नियोक्त्यांना पगाराशी संबंधित माहिती ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अपलोड करण्याची अंतिम मुदत ही एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली आहे. कामगार मंत्रालयाने एका निवेदनात म्हटले आहे की E P F O ने उच्च पगारावर पेन्शनसाठी पर्याय संयुक्त पर्यायांच्या पडताळणीसाठी अर्ज सादर करण्यासाठी ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाच्या चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या आदेशांचे पालन करून पात्र पेन्शनधारक किंवा सदस्यांसाठी ही सुविधा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सुरू करण्यात आली. ते तीन मे दोन हजार तेवीस पर्यंतच उपलब्ध करून द्यायचे होते. तथापि कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधित्व लक्षात घेऊन पात्र निवृत्तीवेतनधारक सदस्यांना अर्ज दाखल करण्यासाठी पूर्ण चार महिन्यांचा कालावधी देण्यासाठी सव्वीस जून दोन हजार तेवीस पर्यंत मुदत वाढवण्यात आली होती. कोणत्याही अडचणीवर मात करण्यासाठी त्यांना पंधरा दिवसांचा अतिरिक्त वेळही देण्यात आला होता. यासह अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख अकरा जुलै दोन हजार तेवीस झाली आणि या तारखेपर्यंत निवृत्तीवेतनधारक सदस्यांकडून एकूण सतरा पॉईंट एकोणपन्नास लाख अर्ज प्राप्त झाले. अनेक अर्ज नियोक्त्यांकडे प्रलंबित आहेत. मित्रांनो, एवढा मोठा कालावधी वाढवूनही असे आढळून आले की पर्याय संयुक्त पर्यायांच्या पडताळणीसाठी तीन पॉईंट एक लाखाहून अधिक अर्ज अजूनही नियोक्त्याकडेच प्रलंबित आहेत. त्यामुळे नियोक्त्यांना आता एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत शेवटची संधी देण्यात आली आहे, जेणेकरून ते या प्रलंबित अर्जाचा निपटारा करताना आणि ते लवकरात लवकर अपलोड करतात असे मंत्रालयात म्हटले आहे. चार पॉईंट सहासष्ट लाखाहून अधिक प्रकरणामध्ये नियोक्त्यांना प्रतिसाद अपडेट माहिती पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करण्याची विनंती करण्यात आली आहे, जिथे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने प्राप्त केलेल्या आणि त्यांच्याद्वारे तपासलेल्या अर्जाबाबत अतिरिक्त माहिती प्रदान केली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.